श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहोत. मी नवीन मूर्ती आणली आहे आणि खूप दिवसानंतर हा योग आला आहे की स्वामींची मूर्ती माझ्या घरी आली आहे. कारण माझी खूप दिवसांची इच्छा होती की स्वामींची मूर्ती माझ्या घरी यावी आणि आज गुरुवार होता, म्हटलं आज आणायचीच आहे, तर तरी आज मी मूर्ती आणलेली आहे. तर आज मी स्वामींचा अभिषेक करणार आहे आणि मंदिरामध्ये स्थापन करणार आहे आणि आपलं पूज पूजा करणार आहे स्वामींची. कशी करायची ते तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. चला पहिले स्वामींची मूर्ती ठेवून घेऊया तामणामध्ये आणि स्वच्छ पाणी टाकायचं आहे. ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एक माळ जप करायचा आहे. आता आपण पंचामृताने स्वामींचा अभिषेक करून घेऊया आणि स्वामीस्तवन म्हणायचं आहे आपल्याला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदन कंथा टोपी च माला दंडकमंडलधर कट्यांकर रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जय जी अगहरणा परात्परा केवल सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जय जी पूर्णपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनतारया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तू चपै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगमानी स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमदाग्र कोटे नसे पाहता. सोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेसा. वेदांचाही तर्कचासरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एक सुरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केहू आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीननासा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्री या मीना आश्रय दे जय सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाओ निरसन. इहलोकी सौख्य देव परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावया पहिला तीर. त्वन्नामतरणी साचर प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वरुण आपुले गुण द्यावे मज सुख साधन.
अज्ञान अज्ञानतिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रगटोपै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंत. व्यवहारी वर्तता नो पडो भ्रांती चित्ता अंगी नावे सत्यता सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्ग अवलंबन इतुक द्यावे वरदान कृपा कोरणी समर्था. असून या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी. करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझी अठाई वर्ता मी पणाची नसेसी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आता आपला पंचामृताचा अभिषेक झालेला आहे. आता आपण स्वच्छ पाण्याने स्वामींना आंघोळ घालूया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 आता आपण श्री सुक्तम सोळा वेळेला आणि श्री सुक्तम आपलं पुरुष सुक्तम सोळा वेळेला म्हणायचं आहे. स्वामींची मूर्ती आपण काढून घेऊया आणि आपल्याला सारखं सारखं चमच्याने अभिषेक करता नाही येणार म्हणून आपण गळती गळतीच्या खाली आपण स्वामींना ठेवणार आहोत. गळती लावून आपण अभिषेक करणार आहोत स्वामींचा. आता आपण ताटातले पंचामृत काढून घेऊया बाजूला आणि स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून तामणामध्ये ठेवूया आणि गळती ठेवायची आहे. आणि गळतीचं जे पाणी आहे अभिषेकाचं ते आपण पिऊ शकतो. आणि जे आपलं पंचामृताचं अभिषेकाचं पाणी आहे ते आपण झाडांना झाडा झाडांना टाकायचं आहे. आता आपण श्री सुक्तम म्हणणार आहोत. इतकं सोळा वेळेला आपल्याकडून शक्य नाही आहे, तर आपण एक ज्याच्याकडून शक्य असेल, ज्यांना वेळ असेल ते करू शकतात. तर मी एक वेळेला म्हणणार आहे श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्य हिरणं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वा रथमध्या हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपं हवये श्रीर्मा देवी जुषतां कांसोऽस्मिता हिरण्यप्राकारामान्द्राज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णा तामिहोपं हवे श्रियं चन्द्राप्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे.
आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोद बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाच्च बाया अलक्ष्मीः। उपैन्तु मा देवसखः कीर्तिशमनिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। क्षुत्पिपासामला ज्येष्ठा अलक्ष्मीं नाशयाम्यहम्। अभूतिं समृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा करीषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपं हवे श्रियं। मनसः काममाकूतिं वाच सत्यमशीमहि पशूनारूपमन्नस्य मयि श्रीश्रयता यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवस मे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले। आर्द्रां यकर्णीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गला पद्ममालिनीं चन्द्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह। ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं। यस्या हिरणं प्रभुतं गावो दाशोऽश्वान् विन्देयं पुरुषानहं। य शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाजमन्वहं। सूक्तपञ्चदशर्च श्रीकां सततं जपेत्। पद्मानने पद्म ऊरु पद्माक्षी पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यमलभाम्यहम्। अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनमे लभता देवी सर्वकामांश देहि मे। पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व। पुत्रपौत्रधनं धान्यं हस्यत्वादिगवे रथं प्रजानां भवसि माताना आयुष्मन्तं करोतु मे। धनन अग्निर्धनं वायु धनं सूर्यो धनं वसुः धन इन्द्र बृहस्पतिर्वरुणं धन अस्तु मे। वैनतेय सोमं पिब सोमं पिबत वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः। न क्रोधो न समाश्चर्य न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्याना भक्ताना श्रीसूक्तं जपेत्। सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतराङ्कुशगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसिद्ध मह्यं। विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवप्रिया लक्ष्मीप्रियसखीं देवी नमाम्यच्युतवल्लभां। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। श्रीवर्चस्यमायुष्यमारोग्यमाविधात् पवं शोभामानमहीयते। धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः इति श्रीसूक्तम्. आता पुरुष सूक्त म्हणायचं आहे. ज्यांना प्राकृत म्हणता येईल त्यांनी प्राकृत म्हणायचं, ज्यांना संस्कृतमध्ये म्हणता येईल त्यांनी संस्कृत म्हणायचं. माझं संस्कृत पाठ नाही आहे, त्याच्यामुळे मी प्राकृतमध्ये म्हणणार आहे. आणि हे पण एक वेळेला म्हणायचं आहे. ज्यांना वेळ ते सोळा वेळेला म्हणू शकतात.
पुरुषसूक्तम. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पद्मधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो अजन्मा परी सोडूनी धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लयखंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवुनी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचरया निर्मुनी तेने जीवही बनविले नाना रूपे असती इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभू विभूने यज्ञ मांडिला जीव हविद्रव्य वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे ह हविर्द्रव्य सरा लोट लोटुनिया याग जाहला कल्पनावनी पुरुषसुक्त गाया. जीवही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देवऋषींनी यज्ञ रक्षिता आज दधी सिंधू आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोधू. अरण्यवा अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजू सामछंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी साधनी अश्वही झाले पशु उभयदंती गोमाताही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या द्या जाणव्या कैशा. ब्रह्मान त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्यही मांड्या शूद्र तयाचे पद जाना मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सूर्य सृजन नेत्री अग्नि इंद्र मुख ज्यांचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष जे ते नाभी ज्यांचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमिमा भूमिमाता दिशा कर्णमार्ग. दे देवरंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वांचा यज्ञ असा करुणी महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजना ते तेज देव हे नेती स्वर्गासी. संपूर्णम. आता स्वामींची मूर्ती उचलून घ्यायची आहे आणि स्वामींची मूर्तीची पूजा करून आपण आरती करून घेऊया. स्वामींच्या मूर्तीला आपण अष्टगंध लावूया.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता आपण स्वामींची आरती करून घेऊया. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विसरी भव पसारा. पीतवर्ण कार मात्रा ब्रह्म सृजकारा, उकार जी मृतवर्ण रक्षसी अखिल चराचरा. लीन करिसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर जानबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरंजनी शुद्ध प्रेम कृती भावाच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजाळल्या ज्योती. सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविलेची पुढती, सन्मती सदृती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर जानबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओ वाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी, दिधले आत्मज्ञान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजसी विष्णू तुशी प्रतिपाळिसी, हरे हरसी भार उत्तरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जगी तरती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. निर्गुण चिद्घन वस्तुसी अत्रि अनुसूयात्मज म्हणती, लीला दाऊनी उद्धरसी मानव देहा जरी धरिसी. परिनससी देह हाची संदेह हृदयी असूनही मूर्ती, जाणीव लोपली अंधमती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. ओ वाळू नारायण. शुद्ध ज्योती पंचप्राण श्यामलांग वत्सलांछन शंख पद्म करी जाण वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन ओ वाळू नारायण. मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंडल शुभ्र कर्ण हृदय सिंहासनी विराजला जगजीवन ओ वाळू नारायण. हरपवी देह भान नित्य घडो तव चिंतन दास तव चरणी लीन दावियाची देही ध्यान ओ वाळू नारायण. जय देवी जय देवी जय गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. अनादि अनंत तर्के माये तव लीला स्वेच्छेने उपजविले विधी हरि शंभोला विधी सूर्य भरी पोशी हन संहाराला प्रेरिस योग माये नकळे कवनाला. जय देवी जय देवी जय गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. पाठामुखी पंचतत्वे निर्मली पंचीकरणे विविध सृष्टी रचियेली अहम भावे तया स्पृहुनी कृती केली माते तुझ नस्तविता त्यांची मती भ्रमली. गाता तुझ तरती म्हणून गायत्री नाव भुक्ती मुक्ती साधिती न भो भय ठाव सत्वातीत ब्रह्मरूपिणी हा भाव धरतेचे ज्ञाने ज्ञानाचे दुःखात भाव. जय देवी जय देवी जय गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. आदी माये तू ते विसरले लोक धर्माहानी होईल पडला हा धाक ग्रासुनी दैन्य भ्रमुनी नुरला विवेक स्मरता तुझला अनुदिनी सकलई हो पाक. जय देवी जय देवी जय गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. आदी माये तू ते विसरले लोक धर्माहानी होईल पडला हा धाक ग्रासुनी दैन्य भ्रमुनी नुरला विवेक स्मरता तुझला अनुदिनी सकलई हो पाक. जय देवी जय देवी जय गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशी चंद्रकला मुकुटाते वर्धाभय चक्रगदा कपाल शंखाते द्विपद्म अंकुश कशकर कमलासन स्थिते मोहनिवारुण माते उद्धरिया माते. जय देवी जय देवी जय गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा ओंकाराकारा परात्परा गुरु आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत्प्रभू तुझी लीला न जाणे कुणी देवा विघ्न हरिकरी आम्हावरी आडो न माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा दावी स्वरूप मजलावनी ज्ञानदीपा. धर्मग्लानी कराल काल कलिहा शास्तानुरे यामही तत्वांचा लवमागमू सनदसे धुंडूनी सत्वातही. भक्ता न्याय प्रमांत दंड करण्या येई विजय दत्तहा होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासहा. विधी हरे हरे हे एक रूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त तो पदजणी देशी धन्य तू एकदत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुरुतीये नारायणा श्रीधरा लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहोनी आचरा ज्ञाते भाव सरो सदैव विसरो.
हा जीव तो दुसरा अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझ्या पदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वी नामा कदा. भावेच्या भजता भिवनी पळती दैन्यादी सर्वापदा. गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देऊ, हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी अपर नश्वर मनी उठला बाहू. कोण कुठील मी कवणकार मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रतिदिन को पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. श्री स्वामी समर्थ. आपली पूजा झालेली आहे. आता आपण स्वामींना त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे.
श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपली पूजा झालेली आहे. तर माझ्या चॅनलला माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.